हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना. जीवनाच्या धावपळीतून थोडा वेळ बाजूला काढून आज आपण निघालोय एका अशा प्रवासाला जिथे मनाला शांती, नजरेला निसर्गाची साथ मिळते. हा पवित्र प्रवास आहे त्र्यंबकेश्वरचा. हिरवळ, गारवा आणि डोंगरांनी वेढलेलं हे स्थळ फक्त पर्यटनच नाही, तर एक वेगळी अनुभूती आहे. चला तर मग या आध्यात्मिक आणि निसर्गमय प्रवासाची सुरुवात करूया माझ्या नजरेतून. हर हर महादेव. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिना सुरू झाला आहे. आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालकर्ते श्री विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व शिवशंकरांकडे असते. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. हेच औचित्य साधून आपण पोहोचले त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यात असून हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. येथे दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले असून येथे गोदावरी नदीचा उगम आहे. येथे असलेले शिवलिंग इतर ज्योतिर्लिंगापेक्षा वेगळे आहे, कारण त्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे रूप आहे. या त्रिमूर्तींचा निवास असल्याने हे स्थान भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारे असे स्वर्गच मानले जाते. हे संपूर्ण मंदिर माडपंथी शैलीत आणि काळ्या पाषाणात बांधले आहे. मंदिराच्या बाहेर आणि आत अत्यंत सुंदर सूक्ष्म कोरीवकाम पाहायला मिळतं. यामध्ये देवदेवतांचे शिल्प, सूक्ष्मदर्शनी डिझाईन्स आणि पौराणिक कथा कोरल्या आहेत. मंदिरातील लिंगावर दररोज पंचामृत, भस्म आणि विविध फळांची पूजा केली जाते. इथे वर्षभर विशेषतः महाशिवरात्री, श्रावण महिना आणि पौर्णिमेला देशभरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. मंदिर परिसरात ओम नम शिवाय, हर हर महादेव आणि शिवभजन सतत कानावर पडतात. या भक्तिमय वातावरणात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भावना दिसते, ती म्हणजे श्रद्धेची. मंदिराच्या बाहेरच थोडं पुढं आलं की एक सुंदर तलाव दिसतो. तलावाच्या आजूबाजूला डोंगर रांगा दूरवर पसरलेल्या दिसतात, त्या पण हिरव्यागार झाडांनी नटलेल्या. या तलावाचं पाणी स्वच्छ, शांत आणि नितळ आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने मासे दिसतात. भाविक या माशांना अन्न टाकतात, त्यांना पाहताना काही क्षण थांबतात. शांत पाणी, माशांची हालचाल आणि डोंगरांच्या कुशीत वसलेला हा तलाव निसर्ग आणि भक्तीचं सुंदर मिलन आहे. तर मंडळी, हा होता आपला त्र्यंबकेश्वरचा प्रवास. या आध्यात्मिक वातावरणात खरंच मन खूप प्रसन्न झालं. तुम्हाला हा मिनी व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली भेट लवकरच पुन्हा होईल एका नवीन प्रवासात. तोपर्यंत जय त्र्यंबकेश्वर. Thank you.